वायकर शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करण्याआधी ठाकरे कडाडले, जा तिकडे तुला पण आडवा करतो. आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. जोगेश्वरी भूखंड घोटाळा प्रकरणी ईडीच्या कपाट्यात सापडलेले ठाकरे गटाचे नेते रविवारी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहे. या प्रवेशापूर्वी Udhhav Thackeray Ravindra वायकरांवर चांगलेच भडकले आहेत. जा तिकडे जा तुला पण आडवा करतो असा इशारा ठाकरेंनी रवींद्र वायकर यांचं नाव न घेता दिला आहे. उद्धव ठाकरे गोरेगावमधील शाखा भेटीच्या कार्यक्रमात बोलत होते. यावेळी बोलताना ठाकरे म्हणाले, काही जण आज सुद्धा जात आहेत, जाऊ द्या त्यांना, उद्या तेच म्हणतील तुम्ही जिंकलात पण मी नव्हतो तिकडे. अरे जा तू पण जा तिकडे, तुला आडवा करतो. इतकी ताकद माझ्या मर्द शिवसैनिकांमध्ये आहे, असा इशारा ठाकरेंनी नाव न घेता रवींद्र वायकरांना केला आहे. ठाकरे पुढे म्हणाले की शाखा भेटीच्या निमित्ताने एवढं सगळं माझं कुटुंब जमलंय, आता काय पर्वा आहे मला, कोण उतरायचा आहे तो उतरू द्या, अशी कुणी शिल्लक राहता कामा नाही. भाजपला मी भडकाऊ जनता पक्षच म्हणतो, कारण यांच्यात कुणी नेता उरला नाही, विचार नाही, कोणी आदर्श नाही, म्हणून अशोक चव्हाणांना घेतलं, असा टोला ठाकरेंनी भाजपला लगावला आहे. दरम्यान हा लढा गद्दार विरुद्ध निष्ठावंत असा आहे. एका बाजूला देशभक्त आहे तर दुसऱ्या बाजूला देशभक्त आहेत, एका बाजूला देशभक्त आहेत तर दुसऱ्या बाजूला द्वेषभक्त आहेत. त्यामुळे देशभक्त विरुद्ध द्वेषभक्त असा लढा आहे, लोकशाही विरुद्ध हुकुमशाही असा लढा आहे, असे ठाकरे यांनी सांगितले. छत्रपती शिवाजी महाराजांना किमान 3.5 वर्ष होऊन गेली, पण 3.5 वर्षानंतरही खंडोजी खोपडे, सूर्याजी पिसाळ, शिवाजी पंत यांची नाव घेतल्यानंतर त्यांना आपण गद्दार म्हणतो. म्हणजे 3.5 वर्षानंतर देखील ते यांच्या कपाळावरचा गद्दारीचा शिक्का पुसू शकले नाही. आता जे गद्दारी करतायत त्यांनी खंडोजी खोपडे, सूर्याजी पिसाळ यांची औलाद असतील त्यांनी मिंध्यांच्या दाढीखाली जावं, जाऊ शकता कारण तो सुद्धा तीच औलाद आहे. गद्दार म्हटलं तर गद्दारच, अशी टीका ठाकरेंनी एकनाथ शिंदे यांच्यावर केली.